जय महाराष्ट्र मित्रांनो. तर तुम्हाला माहिती आहे, संकेत शॉपी म्हणलं की दररोज काहीतरी नवीन, दररोज काहीतरी नवीन आर्टिकल आणत असतो. तुम्ही बघू शकता, स्केचर्स कंपनीमध्ये आता नवीन आर्टिकल आले, ते लॉन्च झाले, ते आपण लगेच आणलेलं आहे. तर अशाच नवीन नवीन लॉन्चिंग व्हिडिओ, म्हणजे लॉन्चिंग शूज आले की ते आपल्याकडे येतच असतात. त्याचे व्हिडिओ बघण्यासाठी, त्याची खासियत बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर लोक सबस्क्राईब करत नाहीत, व्हिडिओ बघते तर तसे जातात. मराठी मुलगा आहे भाऊ, मराठीत बोलून तुम्हाला समजावून सांगत असतो. हिंदीवाले भरपूर आहेत, पण मराठीवाले कमी आहेत. तर तुम्हाला मराठी माणसांना सबस्क्राईब करा, म्हणजे कसं एनर्जी मिळते, व्हिडिओ नवीन नवीन बनवायला एनर्जी मिळते, व्हिडिओ बनवायला भारी वाटतं. त्यासाठी लाईक करा, शेअर करा. जे जे लोक तुमच्या नातेवाईक असतील, तुमचे कोण काय फ्रेंड असतील, कोण नातेवाईक असतील, त्यांना पाठवा. म्हणजे त्यांना पण शूज खरेदी करताना टेक्नो म्हणजे भारी पडेल, म्हणजे शूजची इन्फॉर्मेशन मिळून जाईल. तुम्ही बघू शकता, आता आपण स्पीड बेस्ट म्हणून मॉडेल आणलेलं आहे स्केचर्स कंपनीमध्ये. हे कंपनीचं शूज आहे, त्यात स्पीड बेस्ट म्हणून मॉडेल आहे. तुम्ही बघू शकता, प्रॉपर ब्रँडिंग सहित येणार आहे. फिनिशिंग एकदम भारी आहे, बघू शकता, प्रॉपर प्रॉपर ब्रँडिंग येणार आहे. सोल एकदम भारी आहे. आणि ह्याच्यात तुम्हाला पंपिंग दाखवतो, पंपिंग किती आहे बघा, पंपिंग बघा दादा, किती पंपिंग होते, म्हणजे तुम्हाला असं कळणार नाही. आता हे बघा, पंपिंग बघा, नुसतं पंपिंग बघा, एकदम भारी शूज आहे, लाईट वेट आहे. असं वाटेल तुम्हाला लांब बघितलं की वेट आहे, वेट नाही, ह्याचं वेट लास्टला दाखवणारच आहे सगळ्या शूजचं. तर प्रॉपर पोलीस भरतीला एकदम भारी आणि स्टेपिंग बरोबर पडणार आहे, अशी डायरेक्ट पाय पुढे वगैरे ढकलणार, कार्बन प्लेट वगैरे ह्याच्यामध्ये नाहीये, तुम्ही बघू शकता. त्यानंतर भरपूर लोक विचारत असतात carbon plate, carbon plate, carbon plate, carbon plate काय असते? कार्बन प्लेट ही बघू शकता, कार्बन प्लेट ह्याच्यामध्ये आहे. आवाज येतोय का? हे बघा ह्याच्यामध्ये. आणि हा नवीन पॅटर्न न्यू बॅलन्स न काढलेला आहे. ह्याच्या आधी पण माझ्याकडे एक कलर आलेला, तो संपला लगेच, तर आपण हा दुसरा लगेच कलर अवेलेबल केलाय. भरपूर लोक म्हणतात तोच कलर पाहिजे, तोच कलर पाहिजे. आता एकदा माल आणला की परत आम्हाला मालच भेटत नाही, त्यामुळे आम्ही दुसरे कलर आणत असतो. दुसरे कलर म्हणजे नवीन नवीन मार्केटमध्ये येत असतात ते. आता तुम्ही बघू शकता, ह्याचं नाव आहे N B S C elite, बरोबर, ह्याचं नाव आहे. तुम्ही बघू शकता प्रॉपर ब्रँडिंग सहित येणार आहे, प्रॉपर ब्रँड. असं लोकल क्वालिटी वगैरे हलकी देणार नाही. क्वालिटी बघा, पंपिंग तुम्हाला बघायचं आहे, ह्याचा व्हिडिओ इन्स्टाला टाकलेलाच आहे पंपिंग घालून, म्हणजे मी वैयक्तिक वेअर करतो आणि घालून दाखवतो. हे बघा किती पंप होतोय बघा, आणि इथं दाखवतो, इथं बघा भरपूर असा सुंदर असा क्वालिटी आहे. भरपूर लोक शॉपला व्हिजिट करतात ना, त्यांनी ज्यांनी ज्यांनी घातलाय ते घेऊनच गेलेत शॉप व्हिडिओ शूज. असं कोण राहिलं नाही की बाबा घेऊनच गेला नाही. कोणाचं बजेट नसतं त्यामुळे राहतं. याचं रेट वगैरे तुम्हाला पाहिजे असतील त्याचा स्क्रीनशॉट काढा, व्हॉट्सअपला पाठवा. एक नंबर शूज आहे, क्वालिटी शूज आहे आणि रनिंगला टॉप आहे आणि कार्बन प्लेट सुद्धा आहे. सोल बघू शकता, एकदम भारी आणि कम्फर्टेबल तर बाप आहे. तुम्हाला सीन पेन वगैरे ह्यांना पण होणार नाही आणि ह्यांना पण होणार नाही, शक्यच नाही सीन पेन होणं. त्यामुळं हे तुम्ही कधी पण शूज घेऊ शकता. भरपूर लोक म्हणतात की कार्बन प्लेट वाले बॅन असतात, असं काही नाही. अल्फा पाय टूच फक्त बॅन आहे आजपर्यंत, दुसरा कुठलाही शूज बॅन नाहीये. तर त्यानंतर तुम्ही बघू शकता भरपूर लोक म्हणत असतात की बाबा पोलीस भरतीसाठी आणताय काय, पोलीस भरतीसाठी आणताय काय. तर तुम्ही बघू शकता जॉगिंग, जिम आणि बाहेर म्हणजे ऑल इन वन साठी तुम्ही वापरू शकता असा शूज आणलेला आहे. एकदम भारी कॉम्बिनेशन मध्ये आणलेला आहे. कलर कॉम्बिनेशन बघा फक्त. ह्याचं नाव आहे Nike Epic Infinity Run four याचं नाव आहे. भरपूर मोठं नाव आहे. क्वालिटी बघू शकता, एकदम प्रॉपर ब्रँडिंग सहित येणार आहे. ब्रँडिंग प्रॉपर सोलवर येते. भरपूर लोक हलक्या क्वालिटीची विकतात, सोलवर ब्रँडिंग नसतं, तुम्ही बघू शकता. आणि एकदम फील देतो, भारी मस्त पीस आहे. तुम्ही बघू शकता पंपिंग पण ह्याचं भारी आहे. पोलीस भरतीला वापरू शकता, पण रेट वेट जरा थोडंसं आहे, थोडंसं जास्त लय नाही, भारी आहे, एकदम मस्त पीस आहे. त्यानंतर आता ह्या सगळ्या शूजचं वेट बघूया. वेट दाखवतो तुम्हाला, बघा वेट क्वालिटी तुम्हाला वेट दाखवणार आहे. तर तुम्हाला याच्यामधलं काढून दाखवतो. पहिल्यांदा नाव काय बघा, Epic React Infinity X Run four. त्याचं वेट बघूया. तर याचं तीनशे वीस ग्रॅम आहे. आपण चालू शकतो पोलीस भरतीला, कोणाला पाहिजे असेल, आवडलाच असेल, ट्राय करणार असेल तर करू शकता. तर तुम्ही त्यानंतर बघू शकता इन एन बी इलाइट दोनशे पासष्ट असं त्रेसष्ट, ते वाऱ्यानं होतंय, पंखा वगैरे लावलेला आहे आपण इथं, त्याच्यामुळे आता तुम्ही बघू शकता स्पीड. हा सिक्स स्केचरचा शूज आहे, स्पीड बेस्ट नाव आहे याचं, तुम्ही बघू शकता. याचं वजन बघा दोनशे नव्वद, म्हणजे लांबून तुम्ही म्हटलं बघितलं तर याचं तुम्हाला वेट वाटणार नाहीये. बघू शकता वेट किती वाटतंय, जाडी किती वाटते शूजची, तर वेट नाहीये. स्टेपिंग वगैरे बरोबर पडणार आहे तुम्हाला. याचे स्टेपिंग वगैरे कसं पडतंय ते आपण इंस्टाग्रामला व्हिडिओ टाकलेला आहे. इंस्टाग्राम पेजचं नाव आहे Sanket Shopi karad. ह्याच्या सगळ्या अँगलनं फोटो आपण टाकलेला असतो इंस्टाग्रामवरती, तुम्ही तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. बायोमध्ये लिंक दिलेलीच आहे. आणि आणखीन काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल खाली नंबर दिलेला आहे. आणि ऑनलाईन डिलिव्हरी जर पाहिजे असेल तर सगळं ऑल इंडिया डिलिव्हरी अवेलेबल आहे. सीओडी सुद्धा अवेलेबल आहे. सीओडीचे चार्जेस दोनशे रुपये आहेत, पहिल्यांदा ते पे करावे लागते. जी शूजची किंमत असेल ती शूज आल्यानंतर द्यायची. आणि जर तुम्ही सगळंच पेमेंट गुगल पे फोन पे केलं, शूजची काही किंमत असेल ती सगळी पे केली तर फ्री डिलिव्हरी सुद्धा आहे. कुणाला काय आणखीन शंका असेल तर त्यांनी कॉल करू शकता, डायरेक्ट कॉल करा, व्हॉट्सअपला एस एम एस करा, स्क्रीनशॉट घ्या, पाठवा. त्यानंतर तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन दिली जाईल. आणखीन काय शूजची इन्फॉर्मेशन पाहिजे असेल डायरेक्ट कॉल करा. जय महाराष्ट्र.